काय आहे रे?
माती.
कोणती माती आहे हे?
काळी माती.
काळी माती. मग त्याचं काय करता तुम्ही?
तुम्हीच नंतर पहा.
ठीक.
हे सीताफळचे बिये आहे.
हे काय बनवलं रे?
बिया टाकून गोल बनवलं.
हे कशाचे बिया आहे?
सीताफळचे.
मग हे काय करशील तू? रव, हे काय करते?
पडीत जागावर फेकते.
कधी रे? कधी?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात. बनवला रे?
वर्तुळ.
याच्यात काय आहे?
सीताफळचे बिया.
सीताफळचे बिया. हे तू काय बनवला?
त्रिकोण.
त्रिकोणामध्ये बिया टाकून आहे. आता बिया टाकलाच आहे तू, मग याला काय करते?
पावसाळ्यात पडीत जागा फेकणार.
बनवली बाई?
चौकोन.
हा, आता काय करशील याच्याबद्दल मला सखोल माहिती दे आता तू.
पहिले आम्ही याला वाळू घालणार आहोत.
हा.
मग जेव्हा पावसाळा लागेल तेव्हा पडीत जागेवर फेकणार आहोत.
हा.
कारण की आमच्या गावात बकऱ्या जास्त आहे.
हा.
आम्ही बघितलं, बकऱ्या सीताफळच्या झाडाला खात नाही.
खात नाही. हा, म्हणून आता सीताफळचं झाड आता हे बिया टाकल्यामुळे वाफेल. छान, छान.
हे गोल गोल तू तयार केला आहे, हे काय करणार आहे?
आम्ही गुंटीला दूर फेकणार आहे.
अच्छा, गुंटीनं पक्षी मारणार तर नाही ना?
हो, पक्षी मारणार.
पक्षी मारणार आहे का?
हो.
पक्षी नाही मारायचा, त्यांनाही जीव राहते ना, म्हणून पक्ष्या मारायच्या नाही, फक्त हेच दूर दूर फेकायच्या. Very good.